सोयी सुविधांनी युक्त अतिशय देखणं भव्य असं मंदिर इथे तयार होणार आहे. त्यामुळे सगळ्या भक्तांना आध्यात्मिक बरोबर आनंदाची वारी सुद्धा इथे घडणार आहे, यात वाद नाही. आणि यानंतर आमंत्रित करते महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय महसूल मंत्री आणि नागपूर जिल्ह्याचं पालकत्व ज्यांच्याकडे आहे असे माननीय श्री चंद्रशेखरजी बावनकुळे. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया.
भारत माता की. धापेवाड्यात एवढा आवाज फक्त, इतका मोठा कार्यक्रम आहे, जरा ऊर्जा आली पाहिजे, नितीनजीला ऊर्जा दिली पाहिजे. भारत माता की. वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. श्रीराम. हर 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 हर. काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंत आणि दुबई पासून तर अमेरिकेपर्यंत ज्या सुपुत्राला, आपल्या धापेवाड्याच्या सुपुत्राला संपूर्ण जगात मान्यता आहे, असे माननीय नितीनजी गडकरी, एकदा त्यांच्याकरता जोरात टाळ्या वाजून आपण स्वागत केलं पाहिजे. आपल्या धापेवाड्याचं, आपल्या नागपूरचं, आपल्या विदर्भाचं भूषण असलेले नितीनजी आणि ज्यांचा आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचा वाटा आहे, आपल्या सर्वांच्या परिवारामध्ये ज्यांनी आपल्याकरता अत्यंत सर्वांना मेहनतीने घडवला आहे, असे माननीय आपल्या सर्वांचे आदर्श नितीनजी गडकरी साहेब, राज्याचे अर्थ व नियोजन राज्यमंत्री आशिष जयस्वालजी, आपले खासदार श्यामकुमार बर्वेजी, आपल्या आमदार आशिष देशमुखजी, चरणसिंग ठाकूरजी, रम संजय मेश्रामजी, अभिजितजी वंजारी, आपले कलेक्टर इटनकरजी, आपले एन एम आर डी एचे कमिशनर संजय मीनाजी, चीफ इंजिनियर दिनेश नंदनवारजी, आपले अध्यक्ष रुद्रप्रताप सिंगजी पवार, भानुप्रताप सिंगजी पवार, आदित्य प्रताप सिंगजी पवार, माननीय प्रशांतजी कुकडे, श्री हरिभाऊ वेळेकर, यशवंतराव महाराज पराते, या ठिकाणी उपस्थित माननीय आपल्या जिल्ह्याचे पक्षाचे अध्यक्ष सुधाकरराव कोहळेजी, डॉक्टर राजीव पोद्दारजी, राजू पारवेजी, सुधीर पारवेजी, मल्लिकार्जुन रेड्डीजी, आनंदराव राऊतजी, अशोकराव धोटेजी, दिनेशजी ठाकरे, रमेशजी मानकर, प्रकाशजी टेकाडे, संजयजी टेकाडे, मनोहररावजी कुंभारे, रामरावजी मोवाडे, समीरजी उमप, डॉक्टर शिरीष मेश्रामजी, मीनाताई तायवाडेजी, मंगलाताई शेटेजी, आपले धापेवाडा जे पूर्ण वेळ सांभाळतात आणि या धापेवाड्याच्या विकासाकरता ज्यांनी आपलं आयुष्य दिलं असे दिलीपराव धोटेजी, उपस्थित सर्व व्यासपीठावरचे काही नाव सुटले असतील सर्वांनी क्षमा करावी. खरं तर आज आपल्याकरता अभिमानाचे अभिमानाचा आणि आनंदाचा दिवस आहे.
अनेक वर्षापासनं, अनेक दिवसापासनं, अनेक काळा अनंत काळानंतर धापेवाडाचा विकासाचा एक निश्चित आराखडा आणि एक निश्चित विकास करण्यासाठी आपण सर्वांनी जे स्वप्न बघितलं होतं ते स्वप्न आता पूर्णत्वाकडे जाण्याचा अत्यंत महत्त्वाचा दिवस आज आहे. खरं तर धापेवाड्याच्या सावनेर विधानसभेच्या जनतेचे मला मनापासून आभार मानायचे आहेत की माननीय नितीनजींनी, माननीय देवेंद्रजींनी, मी सर्वांनी या भागामध्ये आपल्याला आपला विधानसभेचा सदस्य निवडून आणावा आणि महाराष्ट्रामध्ये आमचं सरकार यावं याकरता विनंती केली आणि धापेवाड्याच्या आणि विदर्भातल्या महाराष्ट्राच्या जनतेने आमची विनंती मान्य करून महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसजीचं सरकार आणलं आणि महाराष्ट्रामध्ये आमचं बहुमताचं सरकार या ठिकाणी आलं आणि नितीनजीच्या मार्गदर्शनाखाली विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये आम्ही सर्व निवडून आलो आणि सावनेरचा आमदार आपण आपण निवडून दिला, त्याबद्दल मी आपले सर्वांचे, आमची विनंती तुम्ही ऐकली त्याबद्दल आम्ही सर्वांचे आभार मानतो आणि तुम्हाला नतमस्तक होतो. खरं तर हे करत असताना नितीनजी जेव्हा धापेवाड्याचा विकास आराखडा आमच्यासमोर आला तेव्हा मी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय देवेंद्रजींनी मला सांगितलं, जेव्हा देवेंद्रजी पालकमंत्री होते, मी पक्षाचा अध्यक्ष म्हणून काम करत होतो, देवेंद्रजी नितीनजींनी सांगितलं की तू स्वतः तपासलं पाहिजे. मी इटंकर आम्ही सर्व अधिकारी बसलो आणि कोराडीच्या धर्तीवर कुठं कुठं काय असलं पाहिजे या ठिकाणी धापेवाड्याचा विकास आराखडा करण्याकरता आपले अध्यक्ष असतील मंदिराचे, आपले महाराजजी आहेत, आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी बसून एक एकशे चौसष्ट कोटी रुपयाची योजना तयार केली. आता काही लोकांनी त्या जिल्हास्तरीय बैठकीत जेव्हा मी मान्यता दिली, देवेंद्रजींची सही घेतली, तेव्हा अनेक लोकांनी प्रश्न उपस्थित केले, काही लोकांनी त्याच्यात विरोधाभासी आणला, पण तो आता राजकारणाचा भाग आहे, त्यात काही जाऊ नये. पण जेव्हा एकशे चौसष्ट कोटीचा आराखडा जिल्हास्तरीय समितीची पालकमंत्र्याच्या समितीने मान्यता दिली आणि माननीय देवेंद्रजींनी माझ्यावर खास करून जबाबदारी दिली की ह्या आराखड्यामध्ये शिखर समितीपर्यंत त्या ठिकाणी एच पी सीपर्यंत हा आराखडा स्वतः नेला पाहिजे. आपले अध्यक्ष मंदिराचे ते माझ्यासोबत मुंबईला आले, त्यांनी एच पी सी समोर आम्ही चीफ सेक्रेटरी समितीसमोर गेलो. एकनाथ शिंदेजी मुख्यमंत्री असताना शिखर समिती झाली आणि देवेंद्रजी मी त्या ठिकाणी बसून खास करून या आराखड्याला मान्यता मिळाली. एन एम आर डी आता काम करणार आहे, काही कामं माननीय आपले नंदनवार पी डब्ल्यू टीचे एक्झिक्युटिव्ह चीफ इंजिनियर करणार आहे. खरं तर एक चांगला विकासाचा आराखडा माननीय नितीनजी तयार झाला.
पण एवढ्या विकास आराखड्याने धापेवाडाचा विकास पूर्ण होऊ शकणार नाही. काही बाबी अजून या ठिकाणी आपल्याला पुढच्या काळामध्ये द्याव्या लागतील. आत्ता प्राथमिक आराखडा आहे, पुढच्या काळामध्ये भाग दोनही करावा लागेल, कारण भाग एकनी हा आराखडा जरी पूर्ण होत पूर्ण मूलभूत सुविधा होतील, भाग एक मध्ये मूलभूत सुविधा होतील, पण पर्यटनाच्या यात्रास्थळाच्या पूर्ण सुविधेकरता भाग दोनही करावा लागेल. आणि पुढच्या काळामध्ये आपल्याला धापेवाड्याला पुन्हा या ठिकाणी काही गोष्टींनी काही विकास बाबींनी समोर न्यावं लागेल. खरं तर या ठिकाणी नितीनजीला विनंती आहे की नितीनजींनी आज ज्या पद्धतीने संपूर्ण देशामध्ये म्हणजे लेह लद्दाखपासून तर काश्मीर काश्मीर कन्याकुमारीपर्यंत, काश्मीरपासून तर मुंबईपर्यंत ज्या पद्धतीचे कॉरिडॉर तयार केले, ज्या पद्धतीचे टनेल तयार केले, ज्या पद्धतीचे पर्यटन स्थळ डेव्हलप केले, मानसरोवरपासून तर वैष्णोदेवीपर्यंत, वैष्णोदेवीपासून तर आपल्या बारा ज्योतिर्लिंगापर्यंत, बारा ज्योतिर्लिंगापासून तर आपल्या संपूर्ण बुद्धिस्ट बुद्धिस्ट सर्किटपर्यंत नितीनजींनी आपलं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर स्किल वापरलेलं आहे. नितीनजी, काही या ठिकाणी आपल्याला सी एस आरच्या माध्यमातून आपल्या जेवढा परिचय, आता आपण तर अनेक ठिकाणी सी एस आर साठी मोठा प्रयत्न केला आहे. आपण कोरोनामध्ये लाखो लोकांचे जीव वाचवले आहेत, सी एस आरच्या माध्यमातून वाटेल त्या गोष्टी केल्या आहेत. पण एखाद्या वेळी आपल्याला एक पाच पन्नास कोटी रुपयाचा चांगला सी एस आर आपल्याला धापेवाड्याला आणून द्यावा लागेल आणि एक चांगलं हॉस्पिटल धापेवाड्याला झालं पाहिजे, याकरताही आपल्याला एक काम करावं लागेल. कारण एक हॉस्पिटल धापेवाडला होणं आवश्यक आहे. धापेवाडा हा सेंटर आहे, हायवे आहे, एक चांगलं हॉस्पिटल धापेवाडला दिलं गेलं पाहिजे. आपला धापेवा आपले नितीनजी मेडिकल सायन्समध्ये एक्सपर्ट आहे, त्यांना त्यांचा शब्द महत्त्वाचा आहे. एक सरकारी हॉस्पिटल नाही तर चांगल्या पद्धतीचं धर्मादाय आयुक्त हॉस्पिटल ज्यामध्ये संपूर्ण केंद्र सरकार, राज्य सरकारच्या, पंतप्रधान मोदींच्या आणि मुख्यमंत्री महोदयाच्या ज्या काही आरोग्यदायी योजना आहेत, मग त्या महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य अभियान योजना असतील किंवा केंद्र सरकारच्या सर्व योजना असतील, एक चांगलं धर्मादाय हॉस्पिटल या ठिकाणी अशी जी त्या ठिकाणी झालं पाहिजे. खरं तर आपल्याला माननीय नितीनजीची या कामी मोठी मदत लागणार आहे. नितीनजी, बाकी पर्यटनाचा विकास तुम्ही माझ्यावर देवेंद्रजीवर सोडा, देवेंद्रजीकडनं आपण जेवढा पाहिजे तेवढा पैसा पर्यटनाकरता, यात्रास्थळाकरता आणू आणि आपल्या स्वप्नातलं, तुमच्या स्वप्नातलं, तुमच्या बालमनावर ज्या ठिकाणी संस्कार झाले या संस्कारातलं आम्ही चांगलं पर्यटन स्थळ घडवण्याकरता जे जे वाटेल ते ते या ठिकाणी धापेवाडला करू. फक्त तुम्ही एक चांगलं हॉस्पिटल आम्हाला धापेवाडला करून द्या, ही आमची सर्वांची मागणी आहे. कारण धापेवाडला एक हॉस्पिटल होणे हे या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं आहे. या ठिकाणी आपण याचा पुढाकार निश्चित घ्याल अशी माझी विनंती आहे. मला या ठिकाणी खूप काही मागायचं नाही आहे. मला माननीय देवेंद्र फडणवीसजींचे या ठिकाणी आभार मानायचा आहे. काल त्यांनी डी पी सीला म्हणजे मी बघितलं नितीनजी, तुम्ही जेव्हा पालकमंत्री होते तेव्हा शंभर कोटी डीपीसी होती, मग नंतर दोनशे वीस कोटी मी पालकमंत्री असता पण झाली, आणि मग मागचे चौदा ते एकोणीसच्या काळात आणि एकोणीसशे आतापर्यंत चोवीसच्या काळामध्ये कालची डीपीसी म्हणजे या नागपूर जिल्ह्याच्या शेतकरी, शेतमजूर, शेतकऱ्याच्या पांदन रस्त्यापासून तर गावातल्या विकासापर्यंत, धापेवाड्याच्या ग्रामपंचायतच्या विकासापासून तर नागपुरातल्या अठराशे गावाच्या विकासाकरता काल एक हजार एकाहत्तर कोटी रुपये माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी डीपीसीच्या माध्यमातून मंजूर केले. काल पंच्याऐंशी कोटी रुपये आदिवासी भागाच्या विकासाकरता मिळाले आणि दोनशे कोटी रुपये जवळपास आपल्याला सामाजिक न्यायाच्या विकासाकरता मिळणार आहे. यावर्षी तेराशे कोटी रुपयाचे कामं या ठिकाणी आपल्या नागपूर जिल्ह्यामध्ये करायचे आहे. त्यापैकी दीडशे कोटी रुपयाचे कामं, दीडशे दोनशे कोटी रुपयाचे कामं हे सावनेर विधानसभेत त्या ठिकाणी होणार आहे. आमचे आशिष जयस्वालजी हे या ठिकाणी अर्थ राज्यमंत्री असल्यामुळे पुढच्या काळामध्ये आपल्याला अजून डीपीसी वाढवून घेण्याकरता फार मोठी मदत होणार आहे. शेवटी शेतकऱ्याचे पांदन रस्ते झाले पाहिजे, शेतकऱ्यांना स्वामित्व मिळालं पाहिजे, शेतकऱ्याचे त्या ठिकाणी आता पुढच्या काळामध्ये आपण महसूल खात्यामार्फत ज्या काही योजना आहेत त्या योजना पूर्ण या महाराष्ट्राच्या आणि धापेवाड्याच्या व्यक्तीपर्यंत पोहोचल्या पाहिजे, याकरता आपण काम करणार आहे. मी या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही, पण एवढंच सांगणार आहे, पंढरपूरच्या धर्तीवर धापेवाडाचा विकास होणे, कोराडीच्या धर्तीवर धापेवाडाचा विकास होणे आणि या विकास हा खऱ्या अर्थाने सस्टेनेबल होणे. शेवटी बांधकामं खूप होतील, पण बांधकामाचं मेंटेनन्स करण्याची एक मोठी योजना करावी लागेल. कारण कोराडी महालक्ष्मीचं बांधकाम करताना मेंटेनन्सची योजना झाली, त्या ठिकाणी विजेचं बिल पूर्ण सोलरच्या प्रकल्पावर माफ झालं, त्या ठिकाणी येणारा दहा पंधरा वीस लक्ष पंचवीस लक्ष रुपये जो महिन्याचा खर्च येतो, शेवटी संस्थान असतं, संस्थानाला चालवायला हे खूप त्या ठिकाणी पैसे लागतात. शेवटी वीस पंचवीस लाख रुपये महिन्याचा खर्च हा संस्थानामध्ये येणाऱ्या भाविकाच्या त्या ठिकाणी सवलती पुरवणे, त्या ठिकाणी व्यवस्था करणे याकरता असतो. त्याची योजना आपल्याला माननीय अध्यक्षांना, ट्रस्टच्या अध्यक्षांना मी विनंती करेल की आपल्याला वीस पंचवीस लाख रुपये महिन्याचे या ठिकाणी कसे आपल्याला या मंदिराला उत्पन्न राहील याची काळजी आपल्याला पुढच्या काळात घ्यावी लागणार आहे. मी या ठिकाणी नितीनजी दोन गोष्टी मागच्या वेळी धापेवाडला बोललो होतो. तुम्ही स्पेनवरनं आलात, स्पेनवरनं तुम्ही संत्र्यावर एक मोठी प्रक्रिया करण्यासाठी एक खूप अभ्यास करून आलात. नागपूर जिल्ह्याला विदर्भाचा कायापालट करणारी तुमचा हा जो स्पेनचा दौरा होता, हा दौऱ्यातनं आम्हाला काही मिळणारच आहे ते तुम्ही सांगणार आहे. पण आता आम्हाला दोन कॉरिडॉर महत्त्वाचे आहे, जे तुम्ही आपल्याला सांगितलं की आपल्याला मध्य प्रदेशपासून तर अमरावतीला जोडणारा संत्रा कॉरिडॉर हा आपल्याला तुम्ही त्या ठिकाणी महत्त्वाचा रस्ता जो आहे त्या रस्त्याला जर आपण तात्काळ काम चालू केलं तर अर्ध नरखेड पूर्ण काटोल हे खऱ्या अर्थाने संपूर्ण संत्रा कॉरिडॉर संत्रा कॉरिडॉर म्हणून डेव्हलप झाल्याशिवाय राहणार नाही.
तसंच मी काल काटोलला गेलो होतो. काटोलमध्ये आपला जो कोंढाडीपासून रस्ता निघतो काटोल, काटोलपासून सावरगाव नरखेड हा रस्ता सुद्धा नितीनजी प्रचंड वाईट आहे. त्या ठिकाणी जसं तुम्ही आतापर्यंत नागपूर जिल्ह्याकरता आम्हाला काही मागायची इच्छा होत नाही, तुम्ही सारा दिला आहे. नागपूर शहर, नागपूर जिल्हा, विदर्भ, महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं परिवर्तन मागच्या दहा वर्षात माननीय नितीनजी आपण केलं आहे, खऱ्या अर्थाने रिंग रस्ते तयार झाले, नागपूरचा रिंग रोड तयार झाला, नागपूरचा इनर रिंग रोड तयार झाला. धापेवाडापासून कधी विचार केला नाही, धापेवाडा कळमेश्वर रस्ता कधी होईल, आम्ही जो विचार केला नाही त्यापलीकडे एक हजार पट विचार नितीनजी आपण केला. पण आता हे दोन चार महत्वाच्या बाबी शिल्लक राहिल्या आहे. एक आपला चरणसिंग ठाकूरजींचा हा रस्ता अत्यंत महत्वाचा आहे, रोज ऍक्सिडेंट होतात, रोज लोक मरतात आहे, आणि त्यामुळे तो एक रस्ता आणि संत्रा कॉरिडॉर नरखेडचा तो एक रस्ता, आणि आपल्या धापेवाड्यामध्ये आपण सी एस आरच्या माध्यमातून आम्ही काही मदत आम्ही टाकू सरकारची, तुम्ही काही त्या ठिकाणी करा, पण एक चांगलं हॉस्पिटल आम्हाला धापेवाड्याला बांधून द्या, जेणेकरून या ठिकाणी आपलं ही योजना आपली पूर्ण होईल. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो की माननीय नितीनजींनी ज्या दिवशी पुढाकार घेतला ज्या विषयामध्ये, तो विषय मार्गी लागल्याशिवाय राहणार नाही. नितीनजीच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व काम करतो आहे. मी तुम्हाला आश्वस्त करतो, ज्या पद्धतीने मी कुऱ्हाडला वेळ दिला मंदिराच्या विकासाकरता, तेवढ्याच पद्धतीनं नागपूर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून इथे बनणारी प्रत्येक वस्तू न वस्तू मी स्वतः लक्ष टाकेल, नितीनजी लक्ष टाकतील आणि नितीनजी आणि मी दोघांनी लक्ष टाकल्यावर ती वास्तू चांगलीच होईल. मी एन एम आर डी एच्या अधिकाऱ्यांना, मीनाना आणि नंदनवारला विनंती करतो, मागच्या काळामध्ये जे मागचे पाच दहा वर्ष गेले, मला कुणावर टीका करायची नाही, नॉन प्लॅन डेव्हलपमेंट केलं, कुठेही रस्ता केला, कुठेही त्या ठिकाणी पैसे खर्च केले, जेवढे आतापर्यंत धापेवाडा पैसे गेले आले तेवढे सारे वाया गेले, एकही पैसा त्या ठिकाणी प्लॅनिंगवर खर्च झाला नाही. पण आता हा आराखडा प्लान झाला आहे, प्लॅनिंगने केलेला आराखडा आहे, यामध्ये मात्र कुठली गडबड होणार नाही. मीनाजी आणि नंदनवार, तुम्ही दोघांना माझी विनंती आहे, क्वालिटी आणि क्वांटिटीमध्ये कोणतीही काळजी गडबड करू नका, कारण नितीनजी सहन करणार नाही, मी सहन करणार नाही, देवेंद्रजी सहन करणार नाही. कारण आता नितीनजी, देवेंद्रजी, मी, आशिष देशमुखजी, आपले सर्व लोकप्रतिनिधी, डॉक्टर पोद्दारजी आणि आम्ही सर्व या विषयामध्ये लक्ष घालणार आहोत. त्यामुळे कुठल्याही क्वालिटीमध्ये कुठली गडबड होऊ नये आणि जनतेला अपेक्षित असलेला विकास आपण या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करू. मी नितीनजीला वचन देतो, याकरता लागणारा पैसा बजेटेड करणे, पैसा आणून देणे आणि या ठिकाणी सर्व विकास कामाकरता या ठिकाणी जो काही सरकारकडनं व्यवस्था उभी करावी लागेल, माननीय देवेंद्रजीकडनं मी उभी करून देईल. पण महिन्याची एक बैठक मात्र नितीनजी तुम्हाला या ठिकाणी या विकास आराखड्याची घेत राहा. तुम्ही जेव्हा जेव्हा धापेवाडला येता तेव्हा तुम्ही जर एक नजर फिरवली तर निश्चितपणे रोज एक एक गोष्ट ऍड होईल आणि मग विदर्भातलं सर्वात मोठं पंढरपूर हे धापेवाडा झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी मला वाटतं. खूप खूप धन्यवाद.